नेरेतून बँडची गाडी गेली चोरीला, गावासह परिसरात चोरांचा सुळसुळाट. धुळे तालुक्यातील नेर येथील बँडची गाडी चोरीला गेली आहे. तसेच गावासह परिसरात चोरांचा सुळसुळाट वाढला असून स्वतःचे लहान मोठे वाहन देखील सुरक्षित नाही. तसेच या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नेर येथील सुरत नागपूर महामार्गावरील हॉटेल 7/12 लोंढा नाला येथून पहाटच्या सुमारास नेर येथील श्री लक्ष्मीनारायण बँडची गाडी चोरीला गेली आहे. तसेच या बँड मालकाचे 20 लाखांचं नुकसान झाले आहे. सदर बँड गाडी दिसल्यास किंवा साहित्यसहित चोरीस गेली असून तरी बँड साहित्य कोणाकडे विक्रीसाठी आले असता व कोणाला आढळल्यास धुळे तालुका पोलिसात व तसेच बँड मालक यांच्याशी संपर्क करून घ्यावा. तसेच बँडचे लहान मोठे सर्व साहित्य आहे. हे साहित्य एकतर बँडवाला घेईल किंवा वाजणारा घेईल, तरी कुठे असे आढळल्यास आपण त्वरित संपर्क साधावा. मोबाईल क्रमांक 7249771402 किंवा 9922302507 या क्रमांकावर संपर्क करावा, असं आवाहन बँड मालक प्रदीप विजय कोळी व सतीश मोरे यांनी केलं आहे. चोरीची घटना धुळे तालुका पोलीस स्टेशनला देखील नोंद करण्यात आलेली आहे. तसेच नेर गावासह परिसरात भुरट्या चोरांचा पोलीस प्रशासनाने बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशी मागणी देखील नेर ग्रामस्थांकडून करण्यात आलेली आहे. MDTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.